फक्त कोण किती जागा लढतं याच्यापेक्षा कोण किती लढून निवडून येतं महत्वाचं आहे. त्याच्यामुळं लोकसभेला तर त्यांचा बिनशर्त पाठिंबा होता. आता अडीचशे जागा लढणार म्हणजे त्यांच्या मदतीसाठी लढणार, त्यांना रिवॉर्ड म्हणून लढणार, कशासाठी लढणार हा एक प्रश्न आहे. कारण अडीचशे जागा ताकदीनं लढणार या महाराष्ट्रात कोणताच पक्ष नाही, त्यांचा तर मुळीच नाही आहे.
पण ते त्यांच्यावर आरोप येऊ लागले की मराठी मतदान फोडण्यासाठी किंवा.
बरोबर आहे ना. हे पहा, मनसेचा वापर भारतीय जनता पार्टीने एवढ्यासाठीच केला, शिवसेनेचा जो मराठी मतदार आहे याला फोडण्यासाठी. जी एकजूट होती मराठी मतदारांची, इकडं मुंबईमध्ये गुजराती मतदार एकत्र होत आहे आणि मराठी मतात फूट पाडण्याचं पाप जर कोणी केलं असेल मनसेनं, मी याला मनसेला नाही जबाबदार धरणार, याला भारतीय जनता पार्टी कारणीभूत आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या हातचं बाहुलं बनून मनसेनं खऱ्या अर्थानं मराठी माणसाचा गळा घोटण्याचा प्रकार.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.